नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. मेन गोष्ट, आम्ही आलेलो होतो मंगळवारीच आणि रात्री आल्यानंतर थोडं घरातलं काम होतं आणि बुधवारी माझी म्हणजे माथेरानचा तो व्हिडिओ पोस्ट करायचं होतं, ह्याची एडिटिंग बाकी होती, त्यामुळे मी बुधवारी ब्लॉग केलाच नाही. आणि भरपूर कामं पण होते, कपडे, बॅग, टोपी हे सर्व धुवून घेतलं मी आणि मग त्याच्यानंतर मी म्हणले राहून दे, उद्याचा ब्लॉग केलाच नाही मी. तर आज आहे गुरुवार, तर मी म्हणले चला आज पण माझ्या घरात थोडं काम चालू आहे. आता कलरचं काम चालू घेतात आहे. तर कलरचं काममध्ये माहिती आहे तुम्हाला, आधी अँगल आहे व्हाईटवाले, ते घासून घेणार, भिंत घासणार आणि मग कुठे कलर मारणार. तर खूप म्हणजे पसारा भरून ठेवला आहे. तर मी बोलली चला आज तर घरातले कामं काही नाही आहे, म्हणजे संध्याकाळी चालू करतील कामं करायला मी. पण आता हे सर्व सामान विमान काढलं आहे, काढून ठेवलं आहे. हे सर्व किचनमधलं सामान आहे. इथे पण भांडी एका ह्याच्यात भरलेली, साईडला पण सामान काढून ठेवले कपाटावरच्या ह्यातून परत हे स्टँडमध्ये भांडी पाठीमागे पण असं सर्व घेतलंय काढून. बघूया आता. बोलतात ना, लोक गावी जातात महिनाभर आणि मस्तपैकी एन्जॉय करतात, पण आमचं ते सकाळीसुद्धा नाही आहे. आमचं हे काम म्हणजे मीच सांगितलेलं रूमवाल्यांना की आमची म्हणजे खूप माती बिती पडते, तुम्ही लवकरच्या लवकर हे करून द्या, नाहीतर आम्ही वाढवत नाही करून, आम्ही खाली करतो रूम. तर ते म्हणाले हो आम्ही करून देतो, कारण पावसात खूप त्रास होतो. टॅरेसवरचं त्या दिवशी हप्ता 2 हप्ते झाले करून घेतलं टॅरेसवरचं काम. आता फक्त कलरचं होतं, कारण का होतं भिंतीला ना खूप रेघा गेल्या आहे आणि त्या रेघा गेलेल्या पण चांगल्या नसतात. तर ठीक आहे, आता ते त्यांचं काम करतील, मला आता काय माझंच काम करायचं आहे. संध्याकाळी आता माझी ड्युटी चालू होईल डबल काम करायची. तोपर्यंत मी बोलली चला सकाळी उठून देवपूजा झाली आहे, नाश्तासुद्धा झाला आहे आणि डाल करून घेतली आहे, फक्त भात करायचं आहे. आता त्या लोकांचं लंच होईल ना तेव्हा मग मी भात घालून घेईल. असे कामं आहे घरातले, काही करून घेते. चला आता जेवायला गेले आणि मी आता तुम्हाला माझं किचन दाखवते, तिथे काम चालू आहे. तर हे आहे ना वरचं, ते थोडं हे झालेलं होतं, ते ह्याचंच काम करतात आहे ते. बघा किचनमधलं थोडं सर्व असं म्हणजे असे खड्डे बिड्डे झालेले होते ना, ते भरून घेतले. आणि किती म्हणजे 2 वर्षानंतर हा कपाट आमचा इथे गेला आहे. म्हणजे खूप धूळ होती आणि भिंत पण खूप काळी झालेली की मी आता झाडूनी झाडली ती. आणि किचन बघा कसा हे झालं आहे माझं.
सर्वीकडे अशी माती बिती पडली आणि ही खिडकी मी तर कधी खोलत नाही, पण आता यांना हवा पाहिजे होती आणि सुकायला पाहिजे होतं ना, म्हणून उघडलेली. तर इथे असं सर्व असं भरून घेतलंय. आता ह्याला कलर मारतील बोलले ते, बघूया आता कधी करतील. ते इथे डाल करून घेतलेली मी सकाळीच आणि इथे आता भात लावले, तर आज डाळ भातच खाणार आहे. सर्व असा किचनमधला अर्धा सामान पुरा असा हॉलमध्ये आणून ठेवले. चला आता जेवायला घेतोय आम्ही आणि मिस्टर आले आता जेवायला आणि आम्ही भजी म्हणजे सांगितली, मी भजी सांगितलेली कारण डाळ भात मी केलेलं होतं. तर जेवण एवढीशीच आणली वाटतं.
बघ ना, 40 रुपयाची भजी दिली तिने.
तर चला आजचा जेवण आहे दुपारचा डाळ भात, लोणचं, कांदा भजी आणि बटाटा भजी. तर आता जेवून घेतो. आणि इथे बघा या मॅडमचे नखरे बघा कसे झाले. एक तर लेट उठली आहे आणि त्याच्यात तिला जेवायला नको आहे. का जेवायला नको योगिनी, सांग मला जरा, का नको जेवायला? बसते जेवायला लवकर का काठी घेऊ? जेवण वाढलंय तिचा, पण बघा इथे उभी आहे ती, तिला आता फटके पाहिजे. चल, बस रे. मला जेवणावर उठवलं तुम्ही. का नाही खायचंय? का नाही खायचंय? जेव लवकर, जेव लवकर.
कदम नहीं रख पाएंगे। लोगों के लिए काम करने की बजाय गवर्नमेंट एम्प्लॉय हमारे लिए काम करते हैं।
बघा 5 वाजायला आले आणि मी थोडी झोपलेली होती. तर चला आता यांच्यासाठी बोलली चाय देते बनवून. बघा गरम आहे. तर चला आता 5:30 वाजले आणि आता आम्ही चाय घेतो पियाला, कारण मी सकाळपासून अशीच बसली, मला पण झोप येते. मी बोलली ह्यांना पण करून देते चाय. तर चला आता चाय पिऊया. चला आता ते लोक गेले, म्हणजे वाजले 6:15 वाजले. ह्या लोकांचा टाईम 6च्या नंतर काम नाही करत. आणि मस्तपैकी सिलिंगला कलर मारून झालाय. मी तुम्हाला इथे असं कलर मारून झालंय.
आणि ती पण जाणार. हे किचन बघा कसं आवरून घ्यायचं आहे मला आता. किती माती बिती पडली, तरी पण तेवढी माती पडलेली ना तेवढी साफ करून दिली मला.
तर सर्वात पहिला मी घेते आता कचरा मारून. मेन गोष्ट किचन ना खूप मोठं आहे आणि या किचनमध्ये माझे भरपूर सारे मी असं सामान विमान ठेवते. आता हे म्हणायला गेलं तर फ्रीज आहे, छोटा टेबल आहे, परत कबाट आहे, वॉशिंग मशीन आहे, परत एक्स्ट्रा भांडी आहे ना ते सुद्धा मी किचनमध्ये ठेवते. म्हणायला गेलं तर किचन खूप मोठं आहे. तसं नॉर्मलमध्ये छोटा किचन असतो टॉलीसारखा, तसा माझा किचन नाही आहे. आणि मला छान वाटतं तिथे मी जाते, म्हणजे आता भाड्याने राहतेच आहे मी, म्हटलं तर थोडं मला ॲडजस्टमेंट करायचंच आहे तर मी करते तसंच. आता ह्या रूमचं म्हटलं तर थोडं गेल्या वर्षी आम्हाला खूप प्रॉब्लेम झालेला होता, कारण पावसामध्ये ना सिलिंगमधून पाणी पडत होतं आणि म्हणजे भिंतीतनं पण अशा पोळ्या पोळ्या कशा येतात तसं होतं, कपचे बिपचे निघाले होते. तर आम्ही एकदा बोललेलो रूमवाल्याला की थोडा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही करून द्या करून. तर आता कुठे रूमवाला करून द्यायला रेडी झाला आहे. मेन गोष्ट त्या 2-3 हप्ते झाले सिलिंग टॅरेसवरचं काम आमचं झालेलंच आहे. तर आता कलरचं काम चालू केलं आहे. आम्ही सांगितलेलं फक्त सिलिंगला तुम्ही कलर मारून द्या आम्हाला, बाकी काय नको. पण तो रूमवाला बोलला नाही, मी थोडं घराला पण पुरा भिंतीला कलर मारून देणार करून. तर मी बोलले ठीक आहे. तर चला आता कचरा मारून झालाच आहे, तर आता मी घेतलं आता पुसापुशी करायला. पुसापुशी मी असं का शब्द वापरते ते पण सांगते. मला त्या इंग्लिशमध्ये पुसापुशीला दुसरा एक शब्द असतो, तो मला नीट बोलता येत नाही, त्यामुळे मी ह्याला पुसापुशीच म्हणते. पुसापुशी म्हणजे कपाट पूस, वॉशिंग मशीन पूस, परत फ्रीज पूस, टेबल पूस, बाकी आपले काही इतर असतात त्या गोष्टी मला पुसायला लागतात, त्या मी पुसते. आज जरा जास्तीच म्हणजे सर्वीकडे किचनमध्ये कसे हे आता एक्स्ट्रा काम आहे. आता हे डबे काय मी रोजचे रोज पुसत नाही, कारण ह्या डब्यांमध्ये माझे एक्स्ट्रा भांडी म्हणजे ती मी वापरत नाही, ती भांडी ठेवलेली असतात. आता धूल पुरा किचनमधला आज काम केला, त्यामुळे पुरा किचनच धूलने भरलेलं होतं. तर हे आमचा खाऊचा डबा आहे, त्या खाऊच्या डब्यामध्ये पण धूल बसलेलीच होती, कारण मी हे डबे हटवले नव्हते. मला असं वाटलं ह्या डब्यांपर्यंत धूल जाणार नाही, पण ती धूल होती ती कुठे पण गेली जातेच म्हणायला गेलं तर. तर चला आता हे डबे पण मी पुसून घेते वल्या कपड्याने आणि छान बघा असं ना लाईनीत लावून ठेवते. थोडे डबे खाली दिसतात आहे, थोडे डबे म्हणजे भरायचे आहेत. तर मी बोलले ठीक आहे, हे आहे ते खाऊ संपून दे. पोरं कसं आज सुट्टीचा दिवस असेल ना तर घरात असले तर आचरपचर थोड्यांचं चालूच असतो. इथे मी आता किचनमध्ये आले. किचनमध्ये तर एवढं धूल नव्हतं, तर मी चला वल्याच कपड्याने घास आणि वटा पुसून घेते. बाकीची भांडी आहे मला ती घासायची, ती घासून घेते आणि हे कामं माझे चालूच राहणार. तर चला आता बाकीचे पण कामं आवरून घेते फटाफट, संध्याकाळ होतच आली आहे.
भांडी घेते घासून. इथे मशीन लावली आहे मी कपडे धुवायची.
आणि एका साईडला घेणार आहे आता पाणी भरून. तर चला, आता वाजले बरोबर रात्रीचे 12 आणि आता मी जेवायला घेणार आहे. मेन गोष्ट, एवढा काम एकटीनेच केलं आहे. नेत्रा तर 6 वाजता गेली ट्युशनला. परत मिस्टरांचा तर कामातून फुरसत भेटत नव्हती आणि मग इकडचं सामान तिथे आणि तिकडचं सामान इथे असं करत राहिली. पहिला किचन आवरून घेतला, मग हॉल आवरून घेतला आणि आता मी मसाला भात केला आहे, कारण मला मिस्टर बोलले मला चल करून हॉटेलमध्ये. मी बोलली नको, मी मसाला भात बनवते. तर चला, आता मसाला भात बनवला आहे आणि रूमवाल्यांनी आम्हाला कलर चॉईस स्वतः म्हणजे करायला लावले. म्हणजे ते म्हणाले बाहेरचा कलर आहे ना तो तसाच राहून दे, आतमधला कलर आहे ना तो तुम्ही चॉईस करा. तर हे बघा, इथे हे सर्व असं कलरचं आहे. तर आता मी नेत्राला बोलली की हा कलर बेस्ट वाटतो. थांबा, मी दाखवते. आहे ना? आणि किचनमध्ये हा लावूया काय? हा नाही तर हा, हे तीन.
डार्क लाव ना.
हा का हा?
हा वाटतंय.
तर हे बघा, किती छान छान कलर आहे ना.
12 वाजून गेला, मला नॉनव्हेज हवा.
तर इथे आलाय देवगडचे हापूस आंबे, दोन आणले. आणि हे बघा, इथे मी सर्व ना शिडीवर वरच्या साईडला सर्व आतमध्ये म्हणजे किचनच्या इथे सर्व सामान टाकलाय एक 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 करून. आता किचनमध्ये ह्या बघा, मसाला भात आणि मी काकडी, टॅमॅटो, कांदा आणि मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर बनवलेली होती. आजचा आहे रात्रीचा असा जेवण. तर चला मग, आता जेवून घेते खूप. तर चला मग, इथेच मी माझं ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, बाय बाय.